वर्षा गायकवाड, शोभा बच्चन जी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। धानोरकर मैडम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। निशिकांत दुबे हाय हाय, निशिकांत दुबे हाय हाय, भाजपा हाय हाय।
महाराष्ट्राच्या अस्मिता आणि स्वाभिमानासाठी झगडणाऱ्या रणरागिणी खासदारांचे मुंबई काँग्रेसतर्फे जाहीर अभिनंदन. भाजप खासदार निशिकांत दुबे यांच्या महाराष्ट्र विरोधी वक्तव्याचा तीव्र निषेध. भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी महाराष्ट्राचा अवमान करणाऱ्या विधानाने संपूर्ण राज्याच्या अस्मितेला ठेच पोहोचली आहे. याविरोधात संसद भवनाच्या लॉबीत थेट जाब विचारणाऱ्या काँग्रेसच्या रणरागिणी खासदार वर्षाताई गायकवाड, खासदार प्रतिभाताई धानोरकर व खासदार शोभा बच्छाव यांचे आज मुंबई काँग्रेसतर्फे जाहीर अभिनंदन करण्यात आले. या प्रसंगी मुंबई काँग्रेसचे नेते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नेतृत्व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सचिन सावंत यांनी केले. मुंबई काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते सुरेशचंद्र राजहंस, अनुसूचित जाती विभागाचे मुंबई अध्यक्ष कचरू यादव, महासचिव महेंद्र मुणगेकर, प्रवक्ते निजामुद्दीन राईन, राजेश इंगळे, मंदार पवार, आनंद यादव, के पी सिंग, राजेश टेके यांच्यासह अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे भाजप खासदार दुबेंच्या विधानांचा निषेध करत महाराष्ट्राच्या अस्मितेस गालबोट लावणाऱ्या प्रत्येकाचा विरोध होणारच असा निर्धार व्यक्त केला.